नमस्कार माझ्या सर्व हिंदू माता भगिनी आणि माझ्या सर्व हिंदू बांधव, मी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये Varah जयंतीला एक वेगळं महत्त्व आहे. आपण वराहाला एक विष्णूचा अवतार म्हणूनच त्याच्याकडे पाहतो. म्हणून आपण जसं अन्य हिंदूचे सण मोठ्या उत्साहाने साजरा करतो, प्रत्येक जयंतीला आपण आपल्या कुटुंबाला एकत्र घेऊन हिंदूची एकजूट दाखवतो. त्याच पद्धतीने येणाऱ्या सात सप्टेंबरला Varah जयंतीच्या निमित्ताने हिंदू समाज म्हणून आपल्याला गावागावात आणि आपल्याला प्रत्येकाला आपल्या कुटुंबाबरोबर Varah Jayanti साजरा करायची आहे. आपल्या सर्वजणांना भगवान वराह याची कृपा तुमच्यावर सदैव राहावं, त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सुख शांती समृद्धी व्हावी यावी, सत्य धर्म आणि कर्तव्य पालनाच्या मार्गावर तुम्ही सदैव चालावं, तुम्हाला यश प्राप्त व्हावं. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना Varah जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय यज्ञ वराह नारायण. धन्यवाद.